नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार उद्या रविवारी होतोय. नागपुरातल्या राजभवनात दुपारी 4 वाजता हा शपथविधी आणि मंत्रिमंडळ विस्तार. त्यानिमित्ताने आमदारांमध्ये प्रचंड टेन्शन आहे, कारण मुख्यमंत्री मंत्र्यांना मोबाईलवरून कळवणार, म्हणजे इच्छुक यांना घेतलं आहे मंत्रिमंडळात, त्यांची यादी तयार झाली. शिंदेंनी यादी दिली आहे, दादांनी यादी दिली आहे, भाजपची यादी दिल्लीतून येते आहे. त्यामुळे उद्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात जे कोणी शपथ घेतील त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फोनवरून कळवतील असं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे म्हणजे इच्छुक मंत्री जवळजवळ साऱ्यांनाच आशा आहे की आपलं घोडं गंगेत नाही, त्यामुळे सारेच आपला मोबाईल स्वतःच्या खिशात ठेवून मोबाईल कोणाला देत नाही दुसऱ्यांना, कारण कधी आला देवेंद्रचा फोन तर मग त्यामुळे पण फोन अद्याप अजून यायचा आहे. त्यामुळे प्रत्येक आमदार म्हणजे इच्छुक आमदार यांना आशा आहे, अशा आमदार विचारपूस करतायत की एक आमदार दुसऱ्याला विचारतोय की तुला फोन आला का फडणवीसांचा, तो म्हणतो नाही अजून यायचं, तुम्हाला आला का, तो म्हणतो नाही ना. तर हे असे संवाद म्हणजे गमतीदार संवाद आहेत, हे कानावर येत आहेत. हे उद्या सकाळपर्यंत असे संवाद चालतील. सकाळ काय 4 वाजता शपथविधी आहे, 3-3:30 वाजेपर्यंत हे असे संवाद चालतील. एक अनार आणि 100 बीमार अशी परिस्थिती आहे सध्या महाराष्ट्रात. म्हणजे मंत्रिमंडळाची संख्या हे 43, जास्तीत जास्त 43 आहे, ते तेवढे पूर्ण मंत्री कोणी भरत नाही कधी, 2-3 मंत्री जागा रिकामे ठेवतो, म्हणजे 40 एक भरले जातील समजा, असं गृहीत धरलं तरी 6 आमदारामागे एक मंत्री असं घ्यायचं सूत्र आहे. सर्वाधिक आमदार भाजपकडे आहे, त्यामुळे भाजपचे 20-22 मंत्री या मंत्रिमंडळात राहणार आहेत. साऱ्यांना 20 जणांना आज उद्या शपथविधी दिला जाईल अशातला भाग नाही.
शिंदे सेनेकडून 8-10 लोक आणि अजितदादाकडून 7-8 लोक मंत्रिमंडळात येत आहेत. दादाने सुरुवातीलाच कल्पना देऊन टाकली असेल. शिंदेकडे थोडी म्हणजे टेन्शन आहे, ते जुन्या लोकांना कापतात की नवीन चेहरे घेतात. शिंदे सेनेतल्या जुन्या लोकांना संघटनेचं काम देण्याचं सुरू आहे. हीच चर्चा म्हणजे अजितदादांच्या गोटातही ऐकू येते. पण हे सिनियर लोक हे पक्षाचं काम करतील अशातला भाग. आता छगन भुजबळ म्हणजे 60-70च्या वरती आहेत, त्यांना कुठं संघटनेत तुम्ही <laughs> धावायला लावता. त्यामुळे सध्या मंत्रिमंडळ फार इंटरेस्टिंग राहणार आहे. यात विदर्भातले किती लोक राहणार हाही उत्सुकतेचा विषय आहे. म्हणजे निवडणुकीनंतर मुंबईनंतर हे पहिलंच अधिवेशन नागपुरात भरत आहे. नागपुरातले किती, नागपुरातले प्रॉपर नागपूरचं कोणी मंत्रिमंडळात असेल अशातला भाग नाही. ते देवेंद्र आहेत, ते सर्वांचा बॅकलॉग भरून काढतात. परंतु रामटेकमधून आशिष जयस्वाल म्हणजे शिंदे सेनेकडून मंत्रिमंडळात येऊ शकतात. दुसरं यवतमाळमधून इंद्रनील नाईक ते राहू शकतात. नंतर अजितदादाकडून धर्मराव बाबा आत्राम यांच्या नावाची जोरदार चर्चा. तर हे चर्चा आणि अंदाज हे अखेर उद्या संध्याकाळपर्यंत बांधले जाते. पण शेवटी कुणाची लॉटरी लागते? लॉटरीच आहेत. म्हणजे जवळजवळ 200 लोक महायुतीकडे आहेत आणि मंत्र्यांची संख्या फक्त 40 आहे. म्हणजे किती किती जणांचे पत्ते कटतील याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या. साऱ्यांनाच मंत्री व्हायचं आहे, पण मंत्रिपदाची खुर्च्या आहेत 40. त्यामुळे अनेकांची उद्या निराशा होणार आहे. अनेकांनी देव पाण्यात ठेवले असतील, अनेकांनी सफारी कोट शिवले असतील, ते उद्या कपाटातून बाहेर येतात का हे पाहायचं. सध्या तरी एकच प्रश्न चर्चेत आहे, तो म्हणजे फडणवीसांचा फोन आला का? तुम्हाला आला का? कॉमेंट करा. नमस्कार.